हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर आता बघा, थंडीच्या दिवसामध्ये आपली स्किन खूप ड्राय पडते आणि एवढी ड्राय पडते की कधी कधी चेहरासुद्धा आपला आपल्यासारखा दिसतो आणि अगदी आपले खूप म्हणजे दहा बारा पंधरा वर्षापूर्वीचे जे आपल्या चेहऱ्यावर डाग वगैरे असतात किंवा ओपन पोर्स असतात, पिंपल्स, मुरूम किंवा काळे डाग पडलेले असतात, डार्क सर्कल्स असतात, स्किन लूज झालेली असते. एकदा तुमचं वय म्हणजे वाढतं वय सुरू झालं की वाढत्या वयामध्ये हे सार हे सगळे स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात आणि मेन म्हणजे थंडीत आपल्याला खूप जाणवतात की आपली ड्राय स्किन पडते आणि खूप हातांना असं व्हाईट व्हाईट स्किन पडते आणि खूप अशी खाज वगैरे येते. तर आज मी यावर सगळे आपले घरगुती उपाय मी तुम्हाला दहा टिप्स अशा सांगणार आहेत ब्युटीच्या. तर व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, सर्वात प्रथम आपण जेव्हा म्हणजे प्रत्येकालाच वाटतं की आपली स्किन छान असावी किंवा आपण सुंदर दिसावं, हे प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण काही ना काही करत असतो. तो कोणी पार्लरमध्ये जातं, महागडे प्रॉडक्ट वापरतं. तर बऱ्याच लेडीज पार्लरमध्ये बघा दर मंथली फेशियल, ब्लीच वगैरे करतात. तर सगळ्यांनाच ते शक्य होत नाही आणि त्यासुद्धा असं महागडं प्रॉडक्ट वगैरे वापरतात किंवा भारीतले असे एकदम कॉस्टली असे फेशियल वगैरे करतात, परंतु त्याने कालांतराने चेहऱ्याची हानी होते आणि आपल्याला थंडीमध्ये बघा स्किन ड्राय पडते. त्यामुळे मग जरी फेशियल ब्लीच केलं तरी म्हणजे जसं आहे तसं पूर्ववत आपला चेहरा दिसायला लागतो. त्यामुळे जर आपण नॅचरल पद्धतीने केलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला लॉंग टाईम भेटतो. तर आता बघा, मी तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहेत की त्या अगदी नॅचरल पद्धतीने तुम्ही जर महिनाभर फॉलो केला तर त्याचा बघा तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आता सर्वात प्रथम की आपण जेव्हा स्किन आपल्याला जेव्हा स्किन टवटवीत किंवा सुंदर दिसावी, छान ग्लोईंग ग्लास स्किन म्हणतो, अगदी तशी टवटवीत दिसायला हवी. मग ती सावळी असली तरी चालेल, परंतु ती अशी क्लीन असावी, प्रत्येकाला असं वाटतं आणि त्यासाठी काही ना काही प्रत्येकजण करत असतो. तर आता आपल्याला नुसतं चेहऱ्यावरच करणं गरजेचं नाही आहे, तर त्याचबरोबर आपल्याला आहारातून आपल्याला आतून सुद्धा इंटरनल घेणं गरजेचं आहे की जेणेकरून त्याचा रिझल्ट चेहऱ्यावर आपल्याला स्किनवर दिसेल. तर आता बघा, सर्वात प्रथम भरपूर दिवसभरामध्ये पाणी प्यायचं. दिवसभरामध्ये जवळजवळ पाच ते सहा बॉटल म्हणजे कमीत कमी. तर जास्त ऑइली वगैरे टाळायचं आहे, अवॉइड करायचे ऑइली पदार्थ, कारण चेहरा म्हणजे ऑइली वगैरे ज्यांची स्किन ऑइली आहे तर त्यांनी शक्यतो तेलकट खाणं टाळायचं आहे.
तर पिंपल्स वगैरे जास्त डाग वगैरे असतील तर त्यांनी ऑइली खाणं टाळायचं आहे आणि भाजी पोळी वगैरे तुम्ही असं घरात बनवलेलं खा. परंतु तुम्ही जे पौष्टिक आहे म्हणजे सॅलड किंवा पाणीदार अशी फळं खा, तर त्याने खूप सारा चेहऱ्यावर आपला फरक जाणवतो. तर आता जवळजवळ मी बरेच म्हणजे आता एक दोन महिने होतील तर मी सॅलड ज्यूस कंटिन्यू घेते, पाणी भरपूर पिते, त्यामुळे बघा माझ्या म्हणजे मला फरक पडला आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ह्या इंटरनल गोष्टी अगदी नैसर्गिक आहेत, नॅचरल आहेत, ज्या आपण जेवढ्या करू तेवढ्या कमीच आहेत. तुम्ही जर कंटिन्यू केलं तर त्याचा फरक तुम्हाला हळूहळू जाणवायला लागेल. तर मला जवळजवळ दोन महिन्यामध्ये बघा एवढा फरक पडला आहे. माझे पण चेहऱ्यावर खूप पिंपल्स होते, डाग होते, पुन्हा डार्क सर्कल्स होते, तर हे सगळं हळूहळू कमी व्हायला लागले आणि असं दिसतंय बघा आता चेहरा. तर ह्या झाल्या इंटरनल गोष्टी. तर आता आपण बाहेरून स्किनची काळजी कशी घ्यायची आहे तर ते बघणार आहोत. तर आता बघा आठवड्यातून एकदा तुम्हाला वाफ घ्यायची आहे चेहऱ्याला आणि ब्लॅकेट्स रिमूव्हर मिळतं, तर त्याने आपल्याला ब्लॅकेट्स वगैरे काढून घ्यायचे, पूर्ण नाक, पूर्ण आपल्याला चेहऱ्याला जर पिंपल्स वगैरे असतील तर छोटे छोटे बी असे दाणे निघतात बघा पिंपल्समध्ये, तर ते सगळे आपल्याला काढून घ्यायचे. अगदी जवळजवळ दहा बारा मिनटं वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्याने खूप सारा फरक पडतो स्किनला आणि आठवड्यातून एकदा आपण कंटिन्यू आपण वाफ घ्यायची आहे. पुन्हा आठवड्यातून दोनदा फेस पॅक लावायचा आहे. जो फेस पॅक मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगितलेला आहे तर तो स्किप न करता पूर्ण बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तो फेस पॅक तुम्ही आठवड्यातून दोनदा लावायचाच आहे. अगदी नॅचरल पद्धतीने मी तुम्हाला स्किनची काळजी आणि काही टिप्स सांगत आहे, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्हाला महिनाभरातच फरक जाणवेल. तर मी मी कंटिन्यू करते, त्यामुळे माझ्या पण चेहऱ्यावर खूप काळे डाग, पिंपल्स वगैरे होते, ओपन पोर्स होते, पुन्हा डार्क सर्कल्स पण होते. पण आता डार्क सर्कल्स बघा लाईट होत चाललेले आहेत माझे, अजूनही एवढे क्लिअर केलेले नाही आहेत, पण मी जवळजवळ आता दोन महिने होतील मी हा उपाय करते, त्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यासोबत तो शेअर करावं, कोणाला फरक पडला तर पडेल. आणि अगदी नॅचरल आहे, काही साईड इफेक्ट वगैरे नाही होत नाहीत त्याने. त्यामुळे मी तुम्हाला जे सांगितलंय तेच तुम्ही त्या गोष्टी जर फॉलो केल्या तर महिनाभरात तुम्हाला फरक पडेल. तर फेस पॅक लावण्या अगोदर पहिला चेहरा छान थंड पाण्याने धुवायचा आणि फेस पॅक लावताना तुम्हाला तो संध्याकाळचा म्हणजे झोपण्या अगोदरच लावायचा आहे, संध्याकाळच्या वेळेला अगदी नाईटला. आणि तो पहिला लावल्यानंतर चेहरा धुवून लावायचा, पंधरा मिनटं ठेवायचा आणि नंतर पंधरा वीस मिनिटांनी चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवायचा आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही झोपण्या अगोदरच रात्रीच्या वेळी करायच्या आहेत. तर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर बघा आपली थंडीच्या दिवसांमध्ये स्किन ड्राय पडते, तर मग आता ह्या गोष्टी जर छोटे छोटे आपण गृहिणीने जर फॉलो केल्या तर नक्कीच आपली स्किन छान राहते. आणि आपल्या स्किनला बॉडी लोशन, व्हॅसलीन रोज रात्री झोपताना लावायचं. आता होठ पण आपले खूप उकलतात बघा थंडीच्या दिवसांमध्ये, अक्षरशः म्हणजे स्किन निघते, कापण्या पडतात, रक्त देखील बाहेर ब्लड येतं, पुन्हा होठ उकलतात. तर मग आपण असे रात्रीचं झोपताना व्हॅसलीन वगैरे लिप बाम लावला पाहिजे, तो पण चांगल्या प्रॉडक्ट म्हणजे चांगल्या कंपनीचा आपण लावायचा, कारण होठ आपले नाजूक असतात. तर साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपण चांगल्याच कंपनीचं घ्यायचं आहे आणि ते आपण रोज रात्री लावायचं. ते त्याने आपले होठ खूप छान मुलायम आणि अगदी असे टवटवीत छान असे गुलाबी होठ राहतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही वर्किंग वुमन्स असू द्या आणि किंवा हाऊसवाईफ असू द्या, तर ह्या गोष्टी तुम्ही वेळच्या वेळेवर केल्याच पाहिजे आणि अशा प्रकारे स्किनची काळजी आपण घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने स्किनची काळजी आपण वेळोवेळी घेतली तर आपली स्किन छान राहू शकते. तर मला सुद्धा खूप डार्क सर्कल्स वगैरे होते, मी पण असाच तो पॅक वगैरे लावून स्टीम घेऊन वेळच्या वेळेवर स्किनची काळजी, सतत पाणी पाण्याने चेहरा धुवून असा माझा चेहरा झालेला आहे बघा. आणि एवढा मला दोन महिन्यामध्ये फरक पडला आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि हा फेस पॅक लावताना पहिला चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. तर आता आपण फेस पॅक बघूया की कसा मी बनवते आणि तो कसा ॲप्लाय करायचा फेसवर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. किती मिनटं ठेवायचा तेही मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आपण बघतो की बरेच जण सांगतात की दोन दिवस लावा, चार दिवस लागा, लगेच तुमचे वांगाचे डाग वगैरे गायब होतील. तर जात नाहीत लवकर. अगदी परमनंटली ज्यांचे काही खूप वांगाचे डाग किंवा वांग आलेले आहेत, pigmentation झालेलं आहे, तर ते लवकर जात नाही. ते हा जर घरगुती उपाय तुम्ही केला तर अगदी कंटिन्यू तुम्ही महिनाभर केला तरच त्याचा फरक तुम्हाला थोडासा जाण जाणवेल. आणि जर कंटिन्यू तुम्ही ती करत राहिला तर त्याचं हळूहळू तुमचे डार्क सर्कल
कमी होतील आणि महिनाभरात फरक जाणवेल. तर आता इथे सर्वात प्रथम एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये आता आपण एक चमचा मध घ्यायची आहे. तुमच्या फेसला जेवढी लागेल तेवढी तुम्ही घ्यायची आहे आणि जरी फेस पॅक उरला तरी तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा डबल यूज करू शकता. आता इथे मी घेतलेला आहे एक कॉफी पाऊच, छोटंसं आहे, हे आपल्याला पूर्ण घ्यायचं आहे. तुम्ही हा फेस पॅक जरी तुमचा उरला तरी तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही डबल यूज करू शकता किंवा तुम्ही एका वेळेला दोघंजण लावू शकता. हा उपाय जेंट्स लेडीजसाठी, जेंट्स लेडीज दोघांसाठी आहे. तर आपल्याला इथे छोटीशी चिमूटभर आपल्याला हळद घ्यायची आहे.
हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे ती स्किन रिपेअर करायचं, फेअर करायचं काम करते आणि चेहऱ्यावरचे डार्क सर्कल स्क्रबचं काम हे कॉफी करतं. मधने आपल्या चेहऱ्याला ग्लो, शाईन, अगदी चेहरा आपला टवटवीत, ग्लास स्किन म्हणतो ना, अगदी तसं आपलं चेहरा होतो. आणि तसेच त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा टोमॅटोचा रस टाकायचा आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे उपाय हा. तुम्ही आठवड्यातून दोनदा फेस पॅक लावायचा आहे चेहऱ्याला आणि चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे. तर काही साईड इफेक्ट वगैरे होत नाही, अगदी नॅचरल आहे हा फेस पॅक. आणि कॉफीचं प्रॉडक्ट खरंच खूप छान असतं. तुम्ही कॉफीचा फेस वॉश यूज करा, पुन्हा कॉफीचं सुद्धा फेस पॅकसुद्धा मिळतो, मास्क शीट पण मिळतं कॉफीचं. तर हे चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मी मिक्स केलं आहे आणि आता बघा हे आपण फेसला ॲप्लाय करायचं आहे. तर आता कसं करायला लावायचं हे मी तुम्हाला दाखवते.
तर बघा आता हा फेस पॅक तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला लावून दाखवते. अगदी तुम्ही डोळ्यांच्या खाली, डोळ्यांच्या वरती लावलं तरी काही साईड इफेक्ट होत नाहीत. इथे आपल्याला डोळ्यांच्या वरती सुद्धा काळं असतं तर ते सुद्धा रि हळूहळू रिमूव्ह होऊन जातं. फक्त डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची, डोळ्यात जाऊन द्यायचं नाहीये.
तर बघा आता इथे पंधरा मिनटं झालेले आहेत आणि पूर्ण सुकलेला आहे फेस पॅक. तर आता मी थंड पाण्याने जाऊन वॉश करून येते. तर आता बघा मी चेहरा स्वच्छ धुवून आलेली आहे आणि थंड पाण्याने धुतला आहे. तर आपल्याला चेहरा पुसण्यासाठी सुद्धा सॉफ्ट टॉवेलचा वापर करायचा आहे. सॉफ्ट टॉवेल आपल्याला फेससाठी यूज करायचा आणि पूर्ण असा टॅप करायचा आहे. चेहरा पुसताना नेहमी आपल्याला असा टॅप करून पुसायचा आहे. तर आता बघा माझा चेहरा तुम्ही बघू शकताय. आता मी काहीच नाही लावलंय आणि यावर तुम्ही मॉइश्चरायझर किंवा एखादी तुमची डे क्रीम किंवा नाईट क्रीम तुम्ही लावू शकता. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.